पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या निवेदनानंतर पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी दखल घेत संगमवाडी येथील आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीस्थळाजवळील स्मारकाच्या जागेला भेट दिली. सुरक्षिततेच्या अनेक प्रश्नांच्या बाबतीत आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारकाच्या कामाच्या मंदगतीची तक्रार पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दीपक कसबे यांनी आयुक्तांकडे केली होती. त्यानंतर 15 ऑक्टोबर 2025 रोजी पुणे महानगरपालिका आयुक्त नवल किशोर राम यांनी आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे समाधीस्थळी भेट देऊन तात्काळ कामाला वेग देण्याचे आदेश दिले. तसेच कामात हलगर्जीपणा करणाऱ्यांना कारवाई करण्याचे आदेश दिले. यावेळी पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे सचिव दीपक कसबे, लहुजी परिवर्तन आघाडी पक्षाचे संस्थापक विकास सातारकर, अनुसूचित जाती जमाती तक्रार दक्षता समिती सदस्य संतोष कांबळे, संजय केंजळे, शालन लोंढे, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारक समितीचे सदस्य राम कसबे यावेळी उपस्थित होते. यावेळी पुणे महानगरपालिका आयुक्तांनी लवकरच 2026मध्ये आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांचे स्मारक पूर्णत्वास येईल असे उपस्थित संघटनेच्या पदाधिकाऱ्यांना आश्वासन दिले. तसेच आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे स्मारकाच्या जागेच्या परिसरातील सुरक्षा व्यवस्थेचाही आढावा घेतला.
बद्दल काय नेमकं आपलं आहे आणि कधी पूर्ण होईल साधारणतः आपला जो?
हे बघा, ते लहुजी साळवे साहेबांचं जो स्मारक आहे ते फार महत्त्वाचा एक प्रकल्प आहे आपल्यासाठी. आणि इथे महापालिकामध्ये जेव्हा मी पदभार घेतला, आपल्याकडे इथे जास्त नाही एक महत्त्वाचे प्रकल्प, त्याचा आढावा, त्याच्यामध्ये नंबर 1 प्रकल्प हाच ठेवला, ज्याचा आपण आढावा वेळोवेळी घेत असतो. आज माझी इथे झाली व्हिजिट आणि मला वाटतं की ठीक आहे, कामामध्ये प्रगती आहे, पण थोडासा अजून चांगला दर्जेदार काम कसं करता येईल आणि वेळेवर कसं करता येईल यासाठी नियोजन आम्हाला करणे फार जरुरी आहे. इथे जे काही आपले जे मेंबर्स आहेत, कमिटीचे मेंबर्स, त्यांची जे काही सूचना वगैरे आहे ते सगळे लक्षात घेऊन विहित कालावधीमध्ये जे आपलं करायचे आहे ते आम्ही नक्कीच करू. आपल्यासाठी फार एक प्रतिष्ठेचा एक सिम्बल आहे हा पुण्यासाठी. आणि लहुजी साळवे यांच्या बाबतीत म्हणजे देशभरात सर्वांना माहिती आहे, जे इतिहासकार लोक आहेत त्यांना पण. तर इथे खूप सुंदर असा स्मारक होईल. जे काही संकल्पना आहे ते पूर्ण करून आपलं आहे पुढच्या वर्षपर्यंत, हे ऑगस्ट 2026पर्यंत 100% हे काम होईल. पण मध्ये मध्ये त्याचा आढावा घेणे फार जरुरी आहे. या कारणामुळे मी आज इथे
थोडी सिक्युरिटी वगैरे वाढवतात म्हणजे तसं?
हो, त्याचा आढावा घेतल्यानंतर मला लक्षात येत आहेत की काय काय इथे विषय आहे, ते सगळे आपण करू. ठीक आहे.
चल, thank you.
मी दीपक कसबे, पुणे शहर जिल्हा मातंग समाज सचिव. आज आपण या ठिकाणी आपल्या सर्वांचे मातंग समाजाची अस्मिता आणि दैवत क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या समाधीस्थळी आपण या ठिकाणी आहे.
या ठिकाणी काही सुरक्षिततेच्या बाबतीत काही प्रश्न होते, तर पुणे शहर जिल्हा मातंग समाजाच्या वतीनं 2 दिवसापूर्वी आयुक्तांना पत्र दिलं होतं. तर आयुक्त या ठिकाणी पुणे महानगरपालिकेचे आयुक्त आज या ठिकाणी आले. त्यांनी इथल्या सुरक्षिततेच्या बाबतीत त्यांच्या काही ठेकेदार असतील सर्वांना सूचना दिल्या व सर्व आजूबाजूचा जो प्रोजेक्ट आहे त्याची पाहणी केली आणि लवकरात लवकर हा प्रोजेक्ट लवकर कसा पूर्ण होईल यासाठी त्यांनी सर्वांना सूचना दिल्या व चांगल्या प्रकारे या ठिकाणी प्रोजेक्ट कसा करता येईल या बाबतीची त्यांनी या ठिकाणी माहिती दिली.
काय नेमकं वाटतं, कसं कधी चालू होईल हा प्रोजेक्ट?
प्रोजेक्ट चालूच आहे. प्रोजेक्ट लवकरात लवकर पूर्ण व्हावे अशी आम्ही मातंग समाजाच्या वतीने अपेक्षा ठेवतो आणि लवकर हा प्रोजेक्ट आम्हा सर्वांना चांगल्या प्रकारे एक चांगलं दृश्य आम्हाला बघायला मिळेल, जे देशामध्ये आणि या जी शिक्षणाची भूमी आहे पुण्यामध्ये एक लौकिक वाटेल अशी भूमी या ठिकाणी आम्हाला हे एक स्मारक चांगलं बघायला मिळेल लवकरात लवकर, अशी शासनाकडे पण अपेक्षा ठेवतो.
जयंती आणि स्मृती दिन कधी असतो?
जयंती या ठिकाणी 14 नोव्हेंबर या ठिकाणी लहुजी वस्ताद साळवे यांची जयंती असते. ह्यावेळेस पण या ठिकाणी जयंती पूर्ण मोठ्या उत्साहात साजरी होणार आहे.
सातारकर, आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारक समिती याचा मी संस्थापक सचिव आहे. आणि या ठिकाणी जी आपण जे प्रोजेक्ट पाहतोय आद्य क्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे यांच्या नावांचे स्मारकाचं जे काम चालू आहे, त्या ठिकाणी आपल्या मागे लहुजी वस्ताद साळवे यांची समाधी आहे. तर या ठिकाणी जे प्रोजेक्टचं जे काम चालू होतं ते थोडंसं रेंगाळलेलं होतं. त्या ठिकाणी बऱ्याचशा काही ज्या अडीअडचणी होत्या आणि या ठिकाणी शासनाच्या वतीने जे 30 शासकीय सदस्य नेमलेले होते त्यांचा आणि महानगरपालिकेचे आयुक्त जे आहेत यांच्यामुळे एक वाक्यता होत नव्हती किंवा आयुक्त आल्यापासून एकही त्यांनी या ठिकाणी व्हिजिट दिली नसल्यामुळं बराचसं काम रेंगाळण्याचं काम या ठिकाणी चालू होतं. अधिकाऱ्यांमुळे कामाच्या बाबत टाळाटाळ अनेक गोष्टी चालू असल्यामुळं पुणे शहर जिल्हा मातंग समाजाने याबाबत दखल घेऊन आम्ही सर्वांनी आयुक्तांना पत्र देऊन आज त्यांनी या ठिकाणी व्हिजिट देऊन सर्व राष्ट्रीय स्मारकाचं जे कामकाज चाललेलं आहे त्याची सर्व माहिती घेऊन त्यांनी असा शब्द दिला आहे की येत्या मार्चपर्यंत हे काम आम्ही पूर्ण करू आणि याला कुठल्याही प्रकारचं काम लूज होणार नाही किंवा कुठल्याही प्रकारचं थांबणार नाही, सर्व काम योग्य रीतीने होईल व असं वेळेत हे काम पूर्ण होईल असं या ठिकाणी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. व सुरक्षेचे जे काय अडीअडचणी होत्या त्या देखील त्यांनी दूर करण्याचं या ठिकाणी सर्वांना आश्वासन दिले. त्यामुळं आद्यक्रांतिगुरू लहुजी वस्ताद साळवे राष्ट्रीय स्मारक समिती व पुणे शहर जिल्हा मातंग समाजाचे वतीने आम्ही त्यांचे आभार मानत आहोत त्या ठिकाणी.